तुम्हाला कोणत्याही रोगापासून दूर राहायचे असेल आणि अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. निरोगी मनुष्याचा श्वसन दर किती असतो? पर्याय ए बारा ते वीस वेळा, पर्याय बी सोळा ते अठरा वेळा, पर्याय सी अकरा ते सोळा वेळा, पर्याय डी पंधरा ते वीस वेळा. दुधात सर्वात जास्त काय आढळते? पर्याय ए कॅल्शियम, पर्याय बी मिनरल्स, पर्याय सी प्रथिने, पर्याय डी जीवनसत्व. कोणत्या फळाची बी विंचवाचे विष उतरवते? पर्याय ए आंबा, पर्याय बी चिकू, पर्याय सी करवंद आणि पर्याय डी जांभूळ. शिळ्या तोंडाने पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय ए मूळव्याध, पर्याय बी दुर्गंध, पर्याय सी मुतखडा, पर्याय डी पचन. मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. तुमच्यापैकी कोणाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचे आवर्जून उत्तर द्यायचं आहे. तुमचा प्रश्न आहे, खरबूज खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय ए पोटदुखी, पर्याय बी मधुमेह, पर्याय सी संधिवात, पर्याय डी गजकरण. मानवी पचन संस्थेची लांबी किती फूट असते? पर्याय ए पंधरा फूट, पर्याय बी पंचवीस फूट, पर्याय सी चाळीस फूट आणि पर्याय डी बत्तीस फूट. आंघोळ करताना लघवी लागणे कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? पर्याय ए मुतखडा, पर्याय बी इन्फेक्शन, पर्याय सी अपचन, पर्याय डी बद्धकोष्ठता. तुम्ही या चॅनलवरती पहिल्याच वेळा भेट दिली असाल आणि अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि सोबत घंटीच्या बटनावरती डबल क्लिक करायचं आहे, जेणेकरून प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. तुमच्यापैकी कोणाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर नक्की द्यायचं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.